करंजी लहाने येथे शेतकऱ्यांनी बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात, आनंदात आणि फटाके तसेच ढोल ताशाच्या गजरात साजरा केला. शिरपूर जैन येथून जवळ असलेले करंजी लहाने हे आज शेतकऱ्यांमध्ये सर्वात उत्साहात साजरा केला जाणारा बैलपोळा हा सण. करंजी येथे यावर्षी देखील बैलपोळा हा सण एक गाव एकच पोळा आणि सर्व गाव मिळून बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करण्यात आला. दिवसेंदिवस शेतीचे यांत्रिकीकरण झाल्यामुळे बैलांची संख्या कमी होतीये. आज करंजी लहाने येथे बैलपोळ्यामध्ये फक्त 30 बैल जोड्या पाहाव्यास मिळाल्या, म्हणजे 60 बैल. ज्या गावामध्ये एका काळामध्ये 500 बैल होते, म्हणजेच 250 जोड्या होत्या. आज शेतीचं यांत्रिकीकरण शेतकऱ्यांनी स्वीकारल्यामुळे बैलांची संख्या कमालीची कमी झाली आहे. तरी पण किती बी यांत्रिकीकरण झालं तरी शेतीसाठी बैलांची आवश्यकता आज सुद्धा आहे, असे वडीलधारी मंडळींकडून बोललं जात आहे. कारण शेतीचं जरी यांत्रिकीकरण झालं तरी उत्पादनापेक्षा खर्च जास्ती होत असतो. यामागचं एकच कारण आहे की आता शेतीमध्ये काम करण्यास कोणीही तयार नाही. यामागचं कारण सरकारचे दुर्लक्ष, शेतकऱ्यांबद्दलचे उदासीन धोरण आणि शेतमालाला भाव या सर्व गोष्टी याला कारणीभूत आहे. परंपरेप्रमाणे आणि भारतीय संस्कृतीप्रमाणे आज सुद्धा करंजी लहाने येथे वाजत गाजत सर्व बैलराजाची मिरवणूक काढल्या जात असून गावामध्ये सर्व एकमेकांच्या घरी आशीर्वाद घेण्यासाठी जातात. ही परंपरा मात्र गावामध्ये आज सुद्धा कायम आहे. यामुळे गावामध्ये एकीकरण असून सर्व वैरत्व, शत्रुत्व दूर, एकमेकांचा आशीर्वाद, एकमेकांची भेट घेणे हे पोळ्याच्या दिवशी होत असते. गावामधील सर्व बैलजोड्या तोरणाखाली उभ्या करून संपूर्ण गाव लग्न लावण्यासाठी त्या ठिकाणी हजर होते. अगदी आपल्या मुलाचं किंवा आपल्या मित्राचं किंवा आपल्या भावाचं ज्याप्रमाणे आपण लग्न लावून देतो, त्याचप्रमाणे करंजी लहाने येथे बैलपोळ्यामध्ये लग्न प्रमाणेच उत्सव साजरा करण्यात आला. हा बैलपोळा अगदी आनंदाने आणि शांततेत पार पडला. बातमी संकलन गणेश पाटील लहाने, संगीता कदम, शिरपूर, मालेगाव, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.